आपण पाहत आहात, महाराष्ट्रात सुद्धा पंजाबसारखी स्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात सुद्धा व्यसनाधीन तरुणांना करण्याचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात दारू, गांजा, चरस इत्यादी सर्व नशेची पदार्थ आणि त्याची तस्करी ही खुलेआम चालू आहे. अगदी लहान लहान मुलंसुद्धा इथे व्हाईटनर पितायत, आयोडेक्स खातायत, खोकल्याची औषधं पिऊन नशा करतायत, नशेच्या गोळ्या खातायत आणि या सगळ्या महाराष्ट्रातल्या बालकांपासून ते युवकांचं जे नशेरीकरण चालू आहे आणि याला पोलीस प्रशासन हे पाठीशी घालत आहे. पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने हे सगळं चालू आहे. तर याच्या विरोधात महाराष्ट्रातील बालकांच्या, युवकांच्या नशेच्या व्यसनाला सोडवण्यासाठी आणि याला प्रतिबंध घालण्यासाठी आज युवा सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ सुरवसेजी हे आमरण उपोषणासाठी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजी नगर येथे युद्धास आलेले आहेत आणि महाराष्ट्राला नशामुक्त करण्याच्या या त्यांच्या अभियानासाठी ते आज इथे त्यांनी युद्ध म्हणता येईल असं सुरू केलेलं आहे नशेच्या विरुद्ध. तर आज आपण त्यांना विचारूयात की नेमका त्यांचा हा आमरण उपोषणाचा लढा कुठून सुरुवात झाला आणि आज त्याचं स्वरूप काय आहे?
दिलेल्या अर्जानुसार आज मी उपोषणला म्हणजे आज एकावन्न उपोषण चालू आहे माझं. आणि सर्वसामान्य जनतेसाठी आणि जे आता चाललेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये नशा आणि नशेखोर आणि नशाच्या वस्तू याला खत पाणी घालण्याचं काम हे प्रशासकीय अधिकारीच करायलेत. हे बघा, तुळजापूर या ठिकाणी साडेपाच ते सहा किलोचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. त्याची तारीख सुद्धा सांगतो, या तारखेला सव्वीस अकरा दोन हजार चोवीसला गुन्हा नंबर पाचशे एक चोवीसनुसार तुळजापूर पोलीस स्टेशनला चार गांजा थैली पकडण्यात आलेली आहेत. परंतु त्याचा पोलीस स्टेशनच्या कुठल्याही दप्तरीमध्ये नोंद नाही आहे आणि केलेल्या मुद्देमालाची शासकीय नोंद सुद्धा पोलीस स्टेशनच्या आवाराच्या कुठल्याही भागात नाही आहे. व क्राईमवरील रूममधील जे फुटेज आहेत, ज्या ठिकाणी गांजा किंवा इतर नशिली पदार्थ जे जप्त केलेले आहेत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, त्याच्या सव्वीस दहा दोन हजार चोवीसच्या आवारातील फुटेज देण्यात आलेले नाहीत. मी मागितलेल्या होत्या त्याप्रमाणे. जर मी अर्जातील नमूद केलेल्या ह्याच्याप्रमाणे चार बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस प्रशासनाला व प्रशासकीय अधिकाऱ्यांना व महासंचालक अधिकारी, कलेक्टर, जिल्हा Dharashiv यांना दिलेल्या अर्जानुसार व पोलीस निरीक्षक तुळजापूर पोलीस स्टेशन यांना सुद्धा पूर्ण माहिती मागितलेली असतानाही त्यांनी अद्यापपर्यंत मला कुठलीही माहिती दिलेली नाही.
कुठले?
मग ह्याच्यावरून असं आपण समजायला पाहिजे की संबंधित पोलीस प्रशासकीय अधिकारी या घडत असलेल्या गोष्टीला खतपाणी घालत आहेत आणि त्यांच्यामुळेच दारू, गांजा, आपू, चरस अशा प्रकारचे कितीतरी नशिली पदार्थ या तुळजापूर परिसरात व तुळजापूर परिसराच्या आजूबाजूला किंवा इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याची विक्री वाढलेली आहे. आणि या पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादामुळे आरोपी हे खुलेआम फिरत आहेत.
हे प्रकरण कुठल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं आहे?
हे प्रकरण तुळजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं आहे. ह्या प्रकरणाप्रमाणेच तुळजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अजून कमीत कमी चार ते पाच प्रकरण घडलेले आहेत. मग या प्रकरणामध्ये पोलीस मला वाटतं हस्तक्षेप करून संबंधित गुन्हेगारावर गुन्हे का दाखल करत नाही आणि गुन्हे जरी दाखल केले तरी या संबंधित गुन्हेगाराला सोडून का दिल्या जातं?
बर, या आंदोलनाचा पुढचा टप्पा काय आहे आणि विभागीय आयुक्तांनी तुम्हाला काय आज उपोषणाला बसल्यावर लेखी काही आश्वासन दिलंय का?
मला त्याबाबतचं आज पोलीस अधिकाऱ्यांनी हे लेटर दिलेले आहे.
विभागीय
विभागीय आयुक्तांनी हे लेटर दिले की आहे की संबंधित जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, पण मला ही कारवाई योग्य वाटणार नाही, कारण केलेली कारवाई हे त्यांची शून्य आहे. तुम्हाला सांगतो, दिनांक सव्वीस सोळा बारा दोन हजार चोवीस कलम चौसष्ट नुसार दाखल केलेल्या गुन्हेगारावर या पोलीस स्टेशननं कुठलीच अद्यापर्यंत कारवाई केली नाही आणि संबंधित गुन्हेगाराला अटक केलेली नाही आणि त्याला जेरबंद केलेलं नाही. आणि पुन्हा एकवीस एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या लैंगिक अत्याचाराबाबत गुन्हा दाखल व कारवाई झालेली नाही. चार दहा दोन हजार चोवीस दिलेल्या तक्रारीनुसार अर्जदार रामचंद्र अर्जुन कदम राहणार यांनी दिलेल्या अर्जानुसार डॉक्टर रमेश लबडे यांनी अल्पवयीन मुलीवर केलेला बलात्कार. अहो, ही मुलगी सोळा वर्षाची होती आणि ह्या लबडे डॉक्टरांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. मग हा सुद्धा असे कितीतरी गुन्हे आहेत की त्याच्यावर हे तुळजापूर पोलीस स्टेशन कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. अशा ह्या डॉक्टरावर त्याला जेरबंद करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं जर झालं तर तुळजापूर हे महाराष्ट्र कुलदैवत तुळजाभवानीचं गाव आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माय बहिणी तुळजाभवानी व माझ्या माय बहिणी आई व व लेडीज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येत असतात. आणि गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये तुळजापुराच्या या पावनभूमीमध्ये वैश वेश्या व्यवसायाचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे की आजूबाजूला तुम्हाला बसस्टँडच्या पार भागापासून ते कुठल्या प्रशस्त चांगल्या चांगल्या लॉजवर या ठिकाणी वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालत असून हा वेश्या व्यवसाय मला वाटतं पोलीस प्रशासकीय अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याच आशीर्वादाने चालला की काय. अहो, या ठिकाणी तुळजाभवानीला येणाऱ्या भक्तांच्या मनात कुठल्या कुठल्या प्रकारांचे विचार येत असतील, जाऊन बघा जरा या तुळजाभवानीच्या आजूबाजूच्या बसस्टँडच्या भागामध्ये या ज्या लेडीज आहेत कुठल्या कुठल्या प्रकारचे गैरप्रकार करत आहेत, गैरवर्तन करीत आहेत.
बर, आता प्रशासन.